मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजनेसाठी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय दहा शेळ्या आणि एक बोकड ही जी योजना मित्रांनो राबवली जात आहे, या योजनेसाठी मित्रांनो लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत आणि या योजनेसाठी मित्रांनो कोण फॉर्म भरू शकतो याच्याबद्दल माहिती आपण पाहत आहोत. माहिती पाहत असताना तुम्ही ते पाहून घ्या मित्रांनो. सर्वात पहिले ते टिप पाहून घ्या मित्रांनो. योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा विभागातील जिल्ह्यात उस्मानाबादी व संगमनेरी या जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. दोन नंबरला पाहू शकता, योजनेअंतर्गत कोकण व विदर्भ विभागातील स्थानिक हवामानामध्ये धग धरणाऱ्या व तसेच पैदास सक्षम आणि उत्तम स्वास्थ्य असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. लाभार्थी निवडताना तीस टक्के महिलांना प्राधान्य देण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच तुम्ही इथे पाहू शकता लाभार्थी निवडीचे निकष प्राधान्यक्रम उतरत्या क्रमाने इथे तुम्ही पाहू शकता. एक नंबरला दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असेल तर तो अर्ज करू शकतो. त्यानंतर अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजेच एक हेक्टरपर्यंतचे भूधारकसुद्धा या योजनेसाठी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर अल्प भूधारक शेतकरी एक ते दोन हेक्टरपर्यंतचे भूधारकसुद्धा इथे फॉर्म भरू शकतात. त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार असन रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंद असलेले जर कोणी असतील तर ते सुद्धा यासाठी फॉर्म भरू शकणार आहेत. आणि महिला बचत गटातील लाभार्थी असेल तर अंक एक ते चारमधील असेल तर त्यांनासुद्धा या योजनेसाठी फॉर्म हा भरता येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या योजनेसाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत आपण पाहूयात. तर मित्रांनो, त्यासाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट इथे तुम्ही पाहून घेऊ शकता. हे डॉक्युमेंट मित्रांनो मी तुम्हाला वाचून दाखवतोय. इथे जिथे जिथे मित्रांनो रेड कलरमध्ये स्टार मार्क दिलेला आहे हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे, म्हणजे तुमच्याकडे कंपल्सरी असलंच पाहिजे मित्रांनो. एक नंबरचं डॉक्युमेंट तुम्ही पाहू शकताय, फोटो ओळखपत्राची सत्यप्रत. दोन नंबरला सातबारा, इथे पुढे कंसामध्ये अनिवार्य जे देण्यात आलेलं आहे मित्रांनो हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तीन नंबरला आठ अ उतारा, चार नंबरला अपत्य दाखला, पाच नंबरला पाहू शकताय आधार कार्ड. आता अपत्य दाखला जर तुमच्याकडे नसेल तर स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. सहा नंबरला पाहू शकताय रहिवासी प्रमाणपत्रसुद्धा इथे लागणार आहे. त्यासोबतच सात नंबरला बँक खाते पासबुक सत्यप्रतसुद्धा इथे लागणार आहे. त्यानंतर आठ नंबरला पाहू शकताय रेशन कार्ड, कुटुंब प्रमाणपत्र, एकाच कुटुंबातील एकच व्यक्तीला लाभ घेता येईल असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तुमच्या राशन कार्डमध्ये जर चार व्यक्ती असतील तर त्यापैकी एकालाच तुम्हाला कुणाला तरी लाभ हा घेता येणार आहे. नऊ नंबरला पाहू शकताय सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्यांची जमीन भाडे तत्वावर करारनामा असल्यास अनिवार्य. म्हणजे तुमच्याकडे जर सातबारा नसेल, तुमच्याकडे जमीनच नसेल, पण तुम्ही दुसऱ्या कुणाची जमीन करून खात असाल तर त्या केसमध्ये तुम्हाला करारनामा हा लागणार आहे. आता दहा नंबरला पाहू शकताय अनुसूचित जाती जमातीचा लाभार्थी असल्यास त्यांना जातीच्या दाखल्याची सत्यप्रत इथे लागणार आहे. त्यानंतर अकरा नंबरला पाहू शकताय दारिद्र्य रेषेखालील असल्यास प्रमाणपत्र.
असल्यास अनिवार्य आहे मित्रांनो. आता हे डॉक्युमेंट असतील तर द्यायला द्यायला काय हरकत नाही आहे, त्यामुळे हे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही देऊ शकता. त्यानंतर दिव्यांग असल्याचा दाखला, बचत गट सदस्य असल्यास प्रमाणपत्र, वय, जन्मतारखेचा पुरावा, त्यानंतर शैक्षणिक पात्रतेचा दाखला, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयात नोंद असेल तर त्याची प्रत सत्य, त्यानंतर प्रशिक्षण जर घेतले असल्यास त्या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्राची प्रतसुद्धा इथे लागणार आहे. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत जे की नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जे शेळी पालनासाठी मित्रांनो दहा शेळ्या एक बोकड दिलं जात आहे, त्या योजनेसाठी तुम्हाला हे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.